माझ्यावरती एक 14 लाख रुपयाचं कर्ज आहे आणि मला ते शेअर मार्केटमधनं मला ते स्क्वेअर ऑफ करून टाकायचं, ते लोन फेडायचं आहे शेअर मार्केटच्या प्रॉफिट्समधनं. हे पॉसिबल आहे का? हा एक कमेंट ॲक्च्युली माझ्या कमेंट्समध्ये वन ऑफ the फॉलोअर्सनी विचारलेला आहे आणि खूपच महत्त्वाचा हा पॉईंट आहे, कारण अजून एक माझे कट्टर फॉलोअर आहेत विजय माने, त्यांनी पण हा सिमिलर काइंड ऑफ प्रश्न विचारलेला आहे. तो थोडासा वेगळा आहे, पण हे दोन्ही प्रश्न मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये फुल फ्लेज व्हिडिओ एक्सप्लेन करून तुम्हाला बोलणं गरजेचं आहे, जेणेकरून शेअर मार्केट आणि लोन ह्या गोष्टींना आपण कसं बघायचं हे तुम्हाला ह्या व्हिडिओ नंतर कळायला लागेल. ऑलराईट, माझा पण एक पर्सनल एक्सपिरियन्स जो माझ्या आयुष्यामधला होता तोही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून असं काही नाही की मी काय हवेतलं काय बोलणार आहे. मी ज्या स्टेप्स घेतल्या ते एक्झॅक्टली स्टेप्स तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओची सुरुवात करायच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट बाय करणं शिकायचं असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेला आहे, लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी मी व्हॉट्सअप पाठवा, 24 तासाचा वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. कमेंट पहिला नंबर 1 जो आलेला आहे तो बघूया. अभिमन्यू यांचं कमेंट आहे. ओके, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं सप्टेंबर 2022 मध्ये त्यांच्यावर एक मोठा फ्रॉड झाला, अराउंड 14 लाख रुपयाचा फ्रॉड झालाय. ते ऑलरेडी आयुष्यात फ्रस्ट्रेटेड होते वर्क लाईफ बॅलन्सला घेऊन, त्यांचं असं म्हणणं आहे. ओके, नंतर त्यांनी वाटलं कुठेतरी स्कीम कशामध्ये तरी गुंतवलेला आहे आणि हा फ्रॉड मोठ्या प्रमाणाचा आहे असे ते सांगतात आहे. आणि मेनली हा फ्रॉड जो आहे पुण्यात एक 50 कोटी रुपयाचा फ्रॉड आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते आणि ह्या गुंतवणूक ही 14 लाखाची गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी ते एक लोन उचलला आणि लोनचे ते EMI फेडतात आहे आणि तो आता पैसा तो शून्य झालाय, याच्यावर त्यांचं म्हणणं आहे. आणि ओव्हरऑल ह्याच्यावरती आता जर मला हे लोन क्लिअर करायचं असेल तर शेअर मार्केटची हेल्प करू शकतो का, करू शकते का? ओके, प्लस प्लीज महेश दादा मला हे समजवा की हे कसं शिकावं लागेल. ओके, शेअर मार्केट शिकणं, ओके, अभिमन्यू शेअर मार्केट शिकणं, अभिमन्यू नाव पण आता काय राव, तुम्ही अभिमन्यू सगळ्या चक्रामध्ये घुसलेला आहात. ऑलराईट, सो या लोनच्या चक्रामधनं बाहेर पडण्यासाठी ओके, पहिली गोष्ट तर शेअर मार्केटचा इन्कम मधनं कुठलंही लोन फिटलं जाणार नाही. आता मी ह्याच्यावरती स्टेटमेंट करायच्या आधी मी माझं पहिलं तुम्हाला लाईफ एक्सपिरियन्सेस सांगतो. माझ्या आयुष्यामध्ये मी 2002 मध्ये कॉलेजमधनं बाहेर पडलो. 2003 मध्ये मी जर असे काय काय 10 गोष्टी बघायचो की हे करू का, ते करू का, काय म्हणजे ठरलेलं काय नव्हतं. तरी पण 2003 मध्ये मी माझ्या आईकडनं 5 लाख रुपये घेऊन शेअर मार्केटमध्ये टाकले. त्याचे मी 2.5 लाख करून परत आईला दिले, राईट, म्हणजे लॉस करून दिले. पण आईचे पैसे परत फेड करण्यासाठी मी परत एक माझ्या वडिलांच्या बरोबर शिकत शिकत एक छोटासा माझा परत कोंबड्याचा एक धंदा सुरू केला. ओके, गाडी घेतली महिंद्राची, तेव्हा मॅक्स पिकअप पिंजरा विंजरा लावला आणि त्या कोंबड्याच्या धंद्यामधून 3 ते 4 वर्ष लागली मला 2008 पर्यंत, टू बी स्पेसिफिक 2007 पर्यंत स्पेसिफिक तो पैसा मी होता आईचा मी फेडून टाकला जो मी लॉस केलेला होता.
सो मी शेअर मार्केटमधनं पैसा कमवला का पहिल्या लोनमधला? नाही. तो पूर्णच्या पूर्ण पैसा जो आहे मी कोंबडीची गाडी टाकून, कोंबड्या विकून आणि एक्सेट्रा त्या गोष्टी करून तो सगळा पैसा आईला मी पूर्ण परत देऊन टाकला. ओके, जवळजवळ 3 ते 4 वर्ष त्यासाठी लागली. सेकंड गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर पण माझे त्या धंद्याच्या दरम्यानच माझे क्रेडिट कार्डचे पण डेट्स भरपूर झालेले होते. ओके, 2008 वर्ष हे सगळ्यांसाठीच बेकार होतं मंदीच्या हिशोबाने पण, आणि ओव्हरऑल माझे 7-8 काहीतरी क्रेडिट कार्डचे कर्ज झालेले होते. सगळे मला फोन करायचे, सगळे त्रास. तेव्हा हल्लीच्या एवढं तेव्हा नव्हतं, हल्लीचे लोक एजंट्स बरेच लोक त्रास देतात, पण पूर्वी फक्त फोन करायचे, जास्तीत जास्त कधी घरी येऊन जायचे तेवढं, त्याच्या पुढे काय नाही. पण त्याच्यासाठी पण मला काय करावं लागलं, शेवटी मी 2011 मध्ये मी एक 8,000 रुपयापासून एक पगाराची सुरुवात केली. लकीली पटकन मला एक 16-17 हजाराचा पगार ॲक्सेंचर नावाची कंपनीमध्ये भेटला आणि तिकडनं मी सगळे एक एक क्रेडिट कार्ड ओके सेटलमेंट करून स्क्वेअर ऑफ करत गेलो. आणि जवळजवळ 1 ते 2 वर्ष लागली मला सुरुवातीची 2011 2013 मध्ये ते पूर्णच्या पूर्ण माझं कर्ज फेडायला. ओके, क्रेडिट कार्डचं जे काही कर्ज होतं फेडायला टोटली. ऑलराईट. आणि त्याच्यानंतर कानाला खडा लावला की मग चुकून पण काही पण कुठली गोष्ट मी लोनवरती घेणार नाही. ओके, एक छोटा मिक्सर का नाही असू दे किंवा मोठी मर्सिडीज गाडी का नाही असू दे, कुठलीही गोष्ट मी लोनवरती घेणार नाही. इव्हन माझं घर पण मी लोनवरती घेणार नाही हे मी ठरवलेलं होतं. ओके, आणि तीच 2013 नंतरची जर्नी आहे कंटिन्युअसली मागचे लकीली टचवूड म्हणू शकतो की 11 वर्षात मी अजून कुठल्याही कसल्या प्रकारचा लोन नाही आहे माझ्या डोक्यावरती. इव्हन रिसेंटली मी माझ्या बँक मॅनेजरला भेटायला गेलेलो होतो, मग ते नॉर्मल विचारतात ना की पाटील साहेब काय तुम्हाला FD करा बँकेत किंवा इन्शुरन्स घ्या, हे घ्या ते घ्या. मला नको, सगळं व्यवस्थित चालू आहे, काय गरज नाही मला. अहो काही नाही तर लोन तर घ्या. म्हणजे लोन तर अजिबात विचारू नका, एकदा एखाद्या वेळेस FDच्या मागे लागा, काय प्रॉब्लेम नाहीये, पण लोन तर अजिबात विचारू नका. ओके, अशी ही माझी सोफा स्टोरी. सो पॉईंट ह्याच्यामध्ये दोन गोष्टी अभिमन्यू काय शिकायला भेटत आहे. मी शेअर मार्केटमधनं पैसे प्रॉफिट करून मी लोन फेडलंच नाहीये कुठलं. ओके, पहिला पॉईंट. सेकंड पॉईंट, मेहनत केली, 2-3 वर्षाचा टाइम लागला, 4 वर्षाचा टाइम लागला, म्हणजे रिअलिस्टिक बनवलं किंवा आईचे 2.5 लाख भरण्यासाठी मला 4 वर्ष लागतील आणि ते 2.5 लाख भरण्यासाठी 50-50 हजार रुपये दर वर्षाला आणि महिन्याला 5-5 हजार रुपये करून मी त्याला द्यायला लागलो. ओके, असं एक बेसिक EMI system करून द्यायला लागलो. सेम थिंग क्रेडिट कार्डचं पण तेच केलं. जसा जॉब लागला, जॉब नंतर दर महिन्याला किंवा दर 1-2-3 महिन्याला एक एक क्रेडिट कार्ड मी डिसाईड केलं की हे सगळे क्रेडिट कार्ड उडवायचे मला, हे 7-8 क्रेडिट कार्ड उडवून टाकले. ओके, सो अशा प्रकारे तुम्हालाही ते डिसाईड करणं गरजेचं आहे. हे 14 लाखाची जी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली होती, जी शून्याला गेलेली आहे, जी फ्रॉड झाली तुमचं असं म्हणणं आहे, ओके, ते परतफेड तर करणं गरजेचंच आहे तो. आणि परतफेड करण्यासाठी तुम्हाला तुमचा डायरेक्ट सोर्स ऑफ इन्कम, तुमच्या मेहनतीच्या इन्कम मधनंच तुम्हाला ते फेडायला लागणार आहे, दुसरा काही पण ऑप्शन नाही, हे लक्षात ठेवा. ओके, क्लिअर कट मी तुम्हाला सांगतो, शेअर मार्केटच्या माध्यमातून करायला गेलात तर अजून भलतंच काहीतरी घडून बसेल. सो त्यामुळे माझं क्लिअर कट तुम्हाला सजेशन आहे किंवा कुठल्याही व्यक्तीला सजेशन हेच राहील, जर तुम्हाला लोन फेडायचं असेल तर शेअर मार्केट हा मार्ग नाहीये. ओके, आता सेकंड प्रश्न आपले कट्टर माझे कट्टर फॉलोअर आहेत विजय माने, सो त्यांनी विचारलेलं आहे, दादा मला सांगा की जर लोन असेल आणि ते मला नील करायचे आहे तर मार्केटची सिप, PPF आणि म्युच्युअल फंड न करता ते लोन नील करावे का आणि ही म्हणजे सिप बंद करून ते लोन नील करावे का, हे त्यांचा प्रश्न आहे. आता विजयजी, प्रश्न एकदम उत्कृष्ट आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये ना मार्केट म्हणा की आपलं आयुष्य म्हणा, ओके, मनी पॉवरपेक्षा आपली सायकोलॉजिकल पॉवरवरती फोकस जास्त असला पाहिजे. मनी पॉवर म्हणजे काय माहितीये का, की let's say आता माझ्याकडे 1 कोटी रुपये आहेत. भले ते 1 कोटी रुपये आहेत, पण ते 1 कोटी रुपये माझ्याकडे ते मार्केटमध्ये लावायची माझी ताकद आहे का, सायकोलॉजिकल पॉवर आहे का? ओके, सो त्यामुळे आपल्याला कायम फोकस आपला काय असला पाहिजे माहितीये का, की म्हणजे सायकोलॉजिकल, म्हणजे डोक्याला मला कसं शांत ठेवता येईल आणि डोक्याला जेवढं शांत ठेवता येईल तेवढीच आपण रिस्क घ्यायची. आणि जर डोक्याला शांत करण्यासाठी जर मला वाटतंय की मी कर्जमुक्त पहिलं व्हावं आणि भले त्याच्यामध्ये मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन सांगतो की अरे बाबा नाही बाबा, लोक सांगतील ना, सांगणारे लोक सांगतील, म्हणजे जे असतात ना मनीवाले, जे युट्यूब चॅनलवाले, की नाही रे बाबा सिप बंद नाही करायची, अरे सिप बंद केली तर इकडे 14% रिटर्न भेटणार, कर्ज तुझं 8% वरतीच आहे, कशाला तू सिप बंद करतोय, कशाला हे करतोय? ओके, ते सगळं बोलायला सोपं जातं. इव्हन लोक म्हणतात की भाड्याच्या घरात राहा, तसं म्हणजे माझं भाड्याचं घर आहे, पण भाड्याच्या घरात राहा, स्वतःच्या घरात राहू नका, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. हो, पण जी सायकोलॉजिकल शांती भेटते स्वतःचं ऍटलिस्ट एक घर असणं किंवा हा एक माझा एक बेस आहे, एक भक्कम पाया आहे, जिकडे काहीतरी झालं तर मला झोपायला मी जाऊ शकतो, आयुष्यभर तिकडे जाऊन झोपू शकतो. सो त्यामुळे विजयजी, प्रेफरन्स ह्याला द्या की तुमचं डोक्याला शांती जर भेटत असेल ते कर्ज फेडून, ओके, तर सगळ्या सिप्स बंद करून पहिले कर्ज फेडा. जर तुमच्या सायकोलॉजिकल कॅपॅसिटी स्ट्रॉंग असेल की नाही बाबा मार्केट खाली जरी गेलं आणि माझं नंतर मला वाटलं नाही असं पाहिजे की अरे मी कर्ज फेडलं पाहिजे होतं, उगाच तरी मी सिप करत बसलो, तर इकडे प्रॉब्लेम काय म्हणजे आपली सायकोलॉजी वीक आहे. सो सायकोलॉजी स्ट्रॉंग असेल आणि जर मार्केटमध्ये जर पैसा लावून हे EMI इकडचे पण लोनचे चालू थोडे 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 न बंद करता तसे ठेवले तरी चालतील. पण फोकस काय करायचं आहे तुम्हाला किंवा कुठल्याही व्यक्तीला जो व्हिडिओ बघतोय त्याला, की आपल्या मनाला शांती कशावरून भेटते. जर तुमच्या मनाला शांती भेटते की एक जबरदस्तपैकी मोटरसायकल घ्यावी, ओके, आज ऍक्च्युली मी आज ऍक्टिवाची बुकिंगला जाणार, ऍक्टिवा नाही, मी TVSची जी मोठी जी आहे ना ज्युपिटर, ती गाडी घ्यायला जाणार, कारण डिक्की साईज मोठी आहे, सो घरातलं सामान बिमान आणायला जरा बरंच हे पडेल. सो पॉईंट काय सांगतोय, जर आपल्याला वाटतंय की गाडी घेऊन माझ्या मनाला समाधान भेटतंय तर बिनधास्त गाडी घ्या.
सायकोलॉजिकली काम होत असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. कारण सायकोलॉजी असेल की आपण अरे अरे यार चुरचूर वाटते, गाडी घेतली पाहिजे होती, कसे मार्केटमध्ये पैसे टाकले आणि मार्केटमध्ये पण खाली गेलं, गाडी पण नाही आली, तसं वाटायला नको. I hope तुम्हाला कळतंय मी काय एक्सप्लेन करतो. सायकोलॉजिकली आपल्याला विचार करायचा की कशामुळे माझ्या डोक्याला ताण येणार नाही, कशामुळे मला खुशी भेटते. कारण आयुष्य एकच आहे आणि एका आयुष्यामध्ये कायम दररोजचा दिवस एक हसत खेळत जावा हेच आपला फोकस असला पाहिजे, रादर नुसतं प्राइस पैसे. ओके. आणि असं म्हटलं जातं ना, इव्हन मार्केटमध्ये पण असं म्हटलं जातं, थोडासा पॉईंट जर जास्त मी खेचतोय पण परत हा विषय पण सायकोलॉजीच आहे. आता इन my केस माझा फोकस काय माहितीये काय की पहिला माझा फोकस होता की ते FU मनी जमा करावं. FU मनीचा व्हिडिओ प्रिव्हियसली बरेचदा केलेला आहे मी, की असा पैसा जेणेकरून आपण पाहिजे तेवढी रिस्क शेअर मार्केटमध्ये घेऊ शकतो. ओके, म्हणजे त्यासाठी बेस पैसा असला पाहिजे की आपला FDs मध्ये एवढा पैसा असला पाहिजे की आपलं घर तरी चाललं पाहिजे, काय प्रॉब्लेम जरी घर तरी चाललं पाहिजे, मार्केट जरी पडलं तरी घर तरी चाललं पाहिजे. तर एकदा ते आलं की रिस्क मनी आपण वाढवू शकतो. सो इन अदर वर्ड्स, पहिला सेफ्टीचा मनी आपला वाढवा, नंतर रिस्क कॅपिटल जास्त जास्त वाढवला तरी काय वाटत नाही. ओके, मोठे मोठे जर लोक बघाल सगळ्यांकडे FD असतात. ओके, 10 कोटी 15 कोटी FD असतील आणि 100 कोटीचा पोर्टफोलिओ मार्केटमध्ये लागलेला असेल, किंवा असे पण असे लोक आहेत 1000 कोटीचा पोर्टफोलिओ आहे पण त्याचा डिव्हिडंड पण तेवढा मोठा आहे, राईट. सो त्यामुळे मित्रांनो माझं म्हणणं हेच राहील की ज्याला पण मार्केटमधनं पैसा कमवून जर लोन फेडायचं असेल तर तो टोटली चुकीचा मार्ग आहे. आणि जर शेअर मार्केट शिकायचं असेल डेफिनेटली शिकून घ्या आणि शेअर मार्केटमधनं दररोजचे किंवा महिन्याचे पैसे कमवायचे हिशोबाने जाऊ नका. जस्ट माझा पण परत एकदा तुम्हाला एक सिम्पलसे परत एक्झाम्पल दाखवतो मी लाईव्ह आपला माझं व्हेरीफाईड पिनचं लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे, पण जस्ट तुम्हाला दाखवण्याच्या हिशोबाने मागच्या महिन्यामध्ये, ओके, मे महिन्यामध्ये माझा एक 5 लाखाचा लॉस केलेला होता मी. ऑलराईट, त्याच्या आधीचे सगळे महिने प्रॉफिटेबल, पण मे महिन्यामध्ये 5 लाखाचा लॉस केला. समजा मी मार्केटवर डिपेंडंट असतो आणि म्हणालो अरे यार या महिन्यात माझा लॉस झाला, कसं माझं घर चालणार, कसं माझं घर कर्ज चालणार, कसे माझे EMIचे हप्ते चालणार, कसं मी कर्ज फेडणार? होऊ शकत नाही. मार्केटमध्ये कुठलाही महिना लॉस होऊ शकतो, कुठलेही एक सलग 2-3 महिनेही लॉस होऊ शकतात, कुठलाही एक वर्ष पण पूर्ण लॉस होऊ शकतो. ओके, पण हा लॉस पण कव्हर करण्यासाठी जो जूनमध्ये हा जो प्रॉफिट झाला माझा, परत 6 लाखाचा प्रॉफिट करून प्रिव्हियस लॉस कव्हर केला. याच्या मागचं मेन कारण म्हणजे माझ्याकडे कोणाला कर्ज द्यायचं नाहीये, कोणाला हप्ते द्यायचे नाहीयेत, माझ्यावरती कोण येऊन उरावर बसले नाहीये जे माझ्याकडे पैसे मागतील. सो ट्रेडिंगमध्ये भले तुमचं कितीही छान नॉलेज असेल, जर तुमचं मन शांत नाहीये, तुमची ट्रेडिंग सायकोलॉजी जर व्यवस्थित नसेल, आणि ती कशामुळे नसेल, जर तुमच्यावरती लोन आणि कर्ज असेल तर ते तुम्ही मार्केटमधनं पैसा कमवूच शकत नाही.
आणि कर्ज फेडण्याच्या हिशोबाने मार्केटमध्ये येऊच नका. ऑलराईट, हे माझं क्लिअर सजेशन किंवा क्लिअर ॲडवाईस सगळ्यांना राहील. मग मार्केटमध्ये येऊन शिका आणि मोठा पैसा कमवा, जेणेकरून असं विचार करा की बरं मार्केटमध्ये 25,000 रुपये लावले, मी 1 कोटी मी कसे करेन 20 वर्षापर्यंत, 20 वर्षानंतर ते 1 कोटीचं मी काय करेन असा विचार करा. 25,000 रुपये लावून 1 लाख रुपये लावून 14 लाख रुपयाचं कर्ज फेडायचं आहे, नाही होणार मार्केटमध्ये. तसा विचार केला नाही, कारण परत सांगतो, मार्केट हे सायकोलॉजिकली आपण पैसा कमवतो, लक्षात ठेवा, पैशाने पैसा बनत नाही मार्केटमध्ये. मार्केटमध्ये पैसा बनतो तो आपल्या ट्रेडिंग सायकोलॉजीमुळे, हे एक लक्षात ठेवा. मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. ओके, बरेच लोकांची कमेंटची उत्तरं द्यायची आहेत, पण आज मला वाटलं की हे दोन महत्वाचे कमेंटची उत्तरं देणं गरजेचं आहे. ऑलराईट, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज शिकायचं असेल डेफिनेटली लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.